नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहत असाल विद्यार्थी जे आहेत ते सोयाबीन काढत आहेत. यावर्षी कॉलेजच्या शेतामध्ये सोयाबीनची लागण केली होती आणि त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. दिवाळीच्या आधी शूटिंग काढलेला आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ मला खूप दिवसांनी मोबाईलमध्ये मिळाला आणि म्हणून आज अपलोड करायच्या आधी त्याला थोडासा व्ह्यू द्यायचा प्रयत्न करते आहे मी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं हे सोयाबीनचं पूर्ण शेत आहे. दिवाळीला गावी जाण्यापूर्वी आणि कमवा आणि शिका योजनेच्या विद्यार्थ्यांना सुट्टी देण्यापूर्वी शेतामध्ये जो सोयाबीन आहे तो काढून घेतला जात आहे. त्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते सगळे एकत्र आलेले आपल्याला दिसून येत आहेत. खूप हे विद्यार्थी जेव्हा शेतात काम करत असतात तेव्हा त्यांना छान वाटावं आणि एक छोटासा ब्रेक मिळावा यासाठी त्यांना काहीतरी खाऊ बाहेरून मागवला जातो. आज या ठिकाणी वडापाव मागवले गेले आहेत आणि मुलंही खूप छान एन्जॉय करतात. गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा आहे. या ठिकाणी सुट्टीला जाण्यापूर्वी शेतातली सर्व कामं करून घेतली जातात आणि त्यानंतर हे विद्यार्थी सुट्टीला जात असतात. दिवाळीच्या सुट्टीपूर्वी या कामाचं नियोजन जे आहे ते कमवा आणि शिका योजनेचे जे चेअरमन आहेत त्यांच्याकडून केलं जातं आणि विद्यार्थी खूप छान पद्धतीने याला प्रतिसाद देत असतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, खूप छान पद्धतीनं विद्यार्थी जे आहे ते काम करताना आपल्याला दिसून येत आहेत. वर्षभर महाविद्यालयाच्या शेतामध्ये जे आहे ते 4 तास दररोज श्रमदान करायचं आणि त्या बदल्यामध्ये राहणे, खाणे आणि शिक्षणाचा जो खर्च आहे ते महाविद्यालय करत असतं. अशा पद्धतीनं कमवा व शिका योजनेच्या विद्यार्थ्यांचं नियोजन असतं. दरवर्षी या ठिकाणी विविध जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते गेल्या अनेक वर्षांपासून येतात. शिक्षणासाठी श्रमदान करण्याची ही परंपरा जी आहे ती रयत शिक्षण संस्थेची गेली अनेक वर्ष आहे आणि या ठिकाणी आजही ती परंपरा जपल्याचं आपल्याला दिसून येतं. हे जे विद्यार्थी आहेत ते कमवा आणि शिका योजनेतून शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान पद्धतीने विद्यार्थी जे आहेत ते एकत्र मिळून काम करताना आपल्याला दिसतील.
सध्या या शेतामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वराडे पाटील सर आणि माने देशमुख सर उपस्थित आहेत आणि खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांकडून काम जे आहे ते शिस्तबद्ध पद्धतीने करून घेत आहेत. यावर्षी सोयाबीनचं उत्पन्न जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालं. महाविद्यालयाला यामधून यावर्षी बऱ्यापैकी प्रॉफिट झालेला आहे. मी यापूर्वीच सांगितलं की व्हिडिओ हा दिवाळीच्या आधी काढलेला आहे आणि मला खूप उशिरा हे व्हिडिओ मिळाल्यामुळे मी आज ते अपलोड करत आहे.
काढतो काढा. संध्याकाळी असणार का तुम्ही?
सुट्टीला जायचं असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आहे, त्यामुळे विद्यार्थी पटकन हे काम संपवून प्रत्येकाला आपल्या घरी जायचं आहे, त्यामुळे या ठिकाणी घाई करताना दिसून येत आहेत.
नुसतं शूटिंग काढतो आणि टाकतो आता, मग पर्याय नाही.
विद्यार्थिनी ज्या आहेत त्याही या ठिकाणी काम करताना दिसून येतील.
नमस्कार, माझे नाव मुक्ता बाळासाहेब चव्हाण. मी आत्ता BA second इयरला शिकत आहे. आमच्या या कमवाशिकाच्या एकरामध्ये 4 एकरचं सोयाबीन आम्ही लावलेलं आहे. पीक एकदम भरभरून छान असे मस्त आलेलं आहे. आणि आमचे आवडते शिक्षक पण सगळे आहेत. वराडे सर, मान देशमुख सर, पुन्हा भुजबळ सर, वाघ सर आणि इतर शिक्षकही पण आहेत. आम्हाला खरंच मनापासून म्हणजे कामही लावतात, आनंदानं काम करू वाटतात. जर सगळे शिक्षक असले ना की आम्हाला खूप आनंद वाटतो काम ही सगळे करण्याची. अगदी कुठलं सोयाबीन कसं काढायचं ही सगळे शिकवतात आम्हाला वराडे सर. त्यामुळं आम्हाला काम करताना खूप आनंद वाटतो.
40 रुपये.
ए, कोण राहिलंय का?
एक शिल्लक आहे, एक घे.
नाही, अजून आहे ती पोर.
ज्याला पाय डबल या इकडं.